<Panye> मी आघाडी पक्षाचा आमदार पक्षसभेचा आज आघाडी पक्षाची आमची बैठक घेतली त्या बैठकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीला एक काही रणनीती असते त्या संदर्भात त्यांचे बैठकीसाठी आघाडीचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते त्यांचंही मार्गदर्शन आणि ज्यांनी ही निवडणूक लिहिल्याच्या दिसून अशी वाटचाल करता येईल याविषयी त्यांचं तुमची उमेदवारी फायनल होता भाजपने असा दावा केला आहे की आमची सीट दोन लाखाच्या घेतले निव येणार आहे याबद्दल त्यांचा तो त्यांचा वैयक्तिक दावा असेल मी आज दावा करत होते पण मी आज विजयी होणार एवढंच नाही राजेश पवारांनी आपल्यावरती अशी टीका केली आहे की सोळा वर्ष मतदारसंघाचा सत्यानाश केला आहे आणि तुम्ही नांदेड लोकसभेसाठी उमेदवारा तुम्ही नेतृत्व करणार रा। राजेश पवार हा परवा पाच वर्ष झालं उद्या आला त्याच्या अगोदर असून आमच्या घरामध्ये राजकारण आहे आमच्या वडिलांनी राजकारण माझे वडील आमदार म्हणून पंधरा सोळा वर्ष काम केलेलं मी सोळा वर्षे आमदार म्हणून या भागात काम केलं वच मला दोन वर्ष लोकांनी का निवडून गेलं हे राजेश कुमारांनी त्याचा शोध घ्यावा तर महाविकास आघाडी या जी ही जागा जिंकेल का बिलकुल जिंकण्यासाठीच आम्ही ही लढाई तयार एकंदरीत मतदारांना घेण्यासाठी जनते समर्थ काय म्हणून जाणार आहात जरूर आज देशाची परिस्थिती दे बघितली दे तर सर्वसामान्य जनता परेशान आहे आज ह्या महाविकास आघाडीतर्फे लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी ह्या निवडणुकीमध्ये दे वाढ आज आपण पाहता महागाई बेरोजगारी सर्वसामान्य शेतमजुराचे प्रश्न शेतीमाला भाव नाही हे आणि घटाचे भाव कुठे गेले हे सर्वसामान्याचे प्रश्न आज आपल्या समोर आहेत त्या सोडवण्यासाठी